नमस्कार. या टाळ्या नक्कीच चेंबरच्या ऑफिसपर्यंत गेल्या, कारण चेंबरचं ऑफिस बरोबर इथं पाठीमागच आहे. आणि माझ्या आधीच्या दोन्ही वक्त्यांनी शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांची आठवण करून आपल्या सगळ्यांच्यामध्ये जी चेतना जागृत केली आहे, त्यामुळे त्या टाळ्यामध्ये सुद्धा दम आहे आणि हा दम चेंबरच्या ऑफिसमध्ये पोचला म्हणजे अख्ख्या महाराष्ट्रात पोचलेला आहे. तुमच्या सर्वांचं आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी मनपूर्वक स्वागत करतो. राज्याच्या व्यापार उद्योगाची शिखर संस्थेचा अध्यक्ष या नात्याने, तुम्ही सगळे या संस्थेचे होऊ घातलेले सभासद या नात्यानं सुद्धा तुमचं मी मनापासून स्वागत करतो. निलेश मोरे आणि त्यांचे सहकारी, मी उद्योजक होणारची सर्व टीम आणि आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेले वेगवेगळे वक्ते व आपण सर्वच मान्यवर, या सर्वांना मी मनापासून धन्यवाद देतो की आपण आवर्जून इतक्या मोठ्या संख्येने या राज्याच्या विकासामध्ये आपला सहभाग नोंदवण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहात. एका वर्किंग डेमध्ये दुपारच्या सत्रामध्ये एवढ्या मोठ्या संस्थेनं मुंबईमध्ये उपस्थिती असणं हेच या कार्यक्रमाचं यशाचं खरं द्योतक आहे आणि याच्या वेगळ्या कुठल्या सर्टिफिकेटची गरज निलेश मोरेंना भासणार नाही. शिवाजी महाराजांच्या कर्तृत्वाचा दोन्ही वक्त्यांनी अतिशय सुरेख उल्लेख केला आणि या राज्यालाच नव्हे तर या देशाच्या घडवणुकीमध्ये किंवा देशाच्या जडणघडणीमध्ये ज्यांनी ऐतिहासिक असं योगदान दिलं त्या या महाराष्ट्रामध्ये आपण सर्वजण जन्माला आलो हेच आपलं सर्वात मोठं भाग्य आहे. आणि या राज्याला शौर्याची परंपरा आहे, तसेच या राज्याला उद्योगाची सुद्धा परंपरा आहे. ज्या महाराष्ट्र चेंबरचा उल्लेख केला किरणजींनी, या महाराष्ट्राच्या व्यापार उद्योग आणि कृषी उद्योग क्षेत्राची शिखर संस्था म्हणून गेले 100 वर्ष ही संस्था काम करते. अनेक वक्ते तुम्हाला वेगवेगळ्या विषयावर मार्गदर्शन करणार, मी या संस्थेबद्दलच थोडक्यात तुम्हाला सांगेन. स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये ज्यावेळी महाराष्ट्रातल्या नव्हे तर भारतातल्या लोकांना ब्रिटिशांनी व्यापार उद्योगामध्ये भारतीय लोक पुढे येऊ नयेत अशा प्रकारचं धोरण सातत्यानं राबवलं आणि ज्या ज्यावेळी आपल्या भारतीय लोकांनी व्यापार उद्योगात येण्याचा प्रयत्न केला त्यावेळी त्यांनी या लोकांना त्रास कसा देता येईल अशा प्रकारची धोरणं बनवली आणि एकूणच त्यांचा वरचष्मा, त्यांचं जसं धोरण होतं की जगाच्या पाठीवरचा त्यांचा सूर्य कधी मावळता कामा नये, तेच धोरण त्यांनी भारतातले उद्योजक मोडून काढताना वापरलं.
मग त्यांनी शिपिंग इंडस्ट्री मोडून काढली, अनेक वेगवेगळे उद्योग मोडून काढले, आमचा वस्त्रोद्योगाला अडचणीत आणण्याचं काम केलं. अशा अनेक गोष्टी त्यांनी सातत्यानं करून ब्रिटिशांचं उत्पादनं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात विकली जातील किंवा इथल्या सगळ्या उद्योगाचं नियंत्रण हे ब्रिटिशांच्याकडे राहील अशा पद्धतीचं धोरण राबवायचा सातत्यानं प्रयत्न केला. आणि अशा काळामध्ये महात्मा गांधींनी या देशातल्या काही 4-5 निवडक उद्योजकांना हाताशी धरून भारतातील उद्योगांना, भारतातील लोकांना व्यापार उद्योगात पुढे आणण्यासाठी संघर्ष करण्याची प्रेरणा दिली. त्यामध्ये जसे घनश्यामदास बिर्ला होते, जमशेदजी टाटा होते, तसं महाराष्ट्राचा एक सुपुत्र होता शेठ वालचंद हिराचंद. दुर्दैवाने गेली अनेक वर्ष उद्योजक म्हटलं की टाटा आणि बिर्ला ही दोनच नावं आपण घ्यायचो. आता कोणती दोन नावं घेतो आपण? अडाणी आणि अंबानी. अर्थात उद्योगातलं कर्तृत्व हे नाव घेण्यामध्ये चुकीचं काहीच नाही. जितकं कॉन्ट्रीब्युशन या देशाच्या औद्योगिकरणामध्ये टाटा आणि बिर्लांचं आहे, किंबहुना त्याहीपेक्षा काखनभर चढ कॉन्ट्रीब्युशन या देशाच्या औद्योगिकरणामध्ये शेठ वालचंद हिराचंद यांचं आहे. तुमच्यापैकी इथं आलेल्या सगळ्याच्या डोक्यामध्ये कुठला ना कुठला उद्योग, व्यापार किंवा व्यवसाय करण्याची कल्पना मनात घोळत असेल. किती जणांना वालचंद हिराचंद यांचं जीवनाबद्दलच्या प्रमुख गोष्टी माहिती आहेत? शरद पवारांचं नाव आपण महाराष्ट्रात नव्हे तर देशामध्ये एक अभ्यासू राजकीय व्यक्ती, राजकारणाच्या संदर्भानं बोलत नाही, पण त्यांचा वेगवेगळ्या क्षेत्रातला अभ्यास इतका सखोल आहे की ते कुठलाही प्रश्न चटकन समजून घेऊ शकतात. आणि सहजासहजी कधी कोणाचं कौतुक करतात असं मला कधी आढळलं नाही. परंतु गेल्या वर्षी बारामतीमध्ये देशातल्या निवडक 65 तरुण उद्योजकांना एका सेमिनारमध्ये आमंत्रित करण्यात आलं होतं. त्या ठिकाणी ते मार्गदर्शन करत होते आणि त्या तरुणांना त्यांनी काय संदेश दिला की तुम्हाला जर जीवनामध्ये यशस्वी व्हायचं असेल तर शेठ वालचंद हिराचंद यांचं चरित्र वाचा. आणि इथं बसलेल्या 700-800 लोकांना, यापैकी काही मोजक्या लोकांना जर वालचंद हिराचंद यांचं चरित्र माहीत असेल तर तेच वाक्य मलाही सांगावं असं वाटतंय की तुम्हाला खरंच तुमच्या आयुष्यामध्ये नक्की यशस्वी व्हायचं असेल तर वालचंद हिराचंद यांचं चरित्र तुम्ही वाचलं पाहिजे. मला काही प्रश्न, जर मी फार काही असं रटाळ भाषण करणार नाहीये, मला ते थांबवतील तोपर्यंत मला जेवढा तुमच्याशी संवाद साधता येईल ते प्रयत्न करतो. या देशातली पहिली मोटार कार कोणी बनवली? मी आता सामान्य ज्ञानाचा प्रश्न आहे, याला तुम्ही व्यापारी असला पाहिजे किंवा उद्योजक असला पाहिजे असंही काही जरुरी नाही. या देशातली पहिली मोटर कार कुणी बनवली?
टाटाने नाही, चुकीचं उत्तर आहे. हा, प्रीमियर पद्मिनी शेठ वालचंद हिराचंद यांनी बनवली मुंबईमधून. ज्या काळामध्ये सायकल असणं ही लक्झरी समजली जायची, त्या काळामध्ये विमान बनवण्याचं स्वप्न कोणी बघेल का? विमान घ्यायचं एक वेळ बघू शकेल स्वप्न, किंवा विमानातनं प्रवास करायचं स्वप्न बघू शकेल, मी विमानच तयार करायचं स्वप्न बघेल. हे काम केलं शेठ वालचंद हिराचंद यांनी, की या भारतामध्ये आपण कुठल्याच बाबतीत कोणावर अवलंबून असता कामा नये, जगावर आपलं राज्य करायचं असेल तर या देशामध्ये आम्ही विमानसुद्धा बनवलं पाहिजे. ते नुसते मोटरकार बनवून थांबले नाही, तर विमान बनवण्याची संकल्पना त्यांच्या डोक्यात आली. आणि असं एक वेडानं झपाटलेला हा उद्योजक होता. या देशातलं पहिलं औद्योगिक नगरी कुठली माहिती आहे? आता असं आहे तर शिवाजी महाराजांच्याबद्दल आपण यांनी सांगितलं, ज्या लोकांना आपला इतिहास माहिती नसतो ते आपलं भविष्य घडवू शकत नाहीत. या देशाच्या उद्योगामध्ये किंवा या महाराष्ट्राच्या औद्योगिकरणामध्ये ज्या काही महत्त्वाच्या घडामोडी आहेत त्याही जर आपल्याला माहिती नसतील तर आपली वाटचाल ही ट्रॅडिशनल व्यापार उद्योगासारख्या टिपिकल होणार. हे BSE मध्ये IPO प्रत्येकाचा यायला पाहिजे असं जे म्हटलं, त्यासाठी तुम्हाला थोडा आउट ऑफ बॉक्स विचार केला पाहिजे आणि त्यासाठी इतिहासाचा सुद्धा अभ्यास असणं हे गरजेचं आहे. आपण म्हटलं की मला काय करायचं, इतिहास बघून मला माझं भविष्य घडवायचं आहे, तर हा इतिहास सुद्धा तितकाच महत्त्वाचा आहे. या देशातलं पहिलं औद्योगिक नगर हे महाराष्ट्रात बनलं 1907 साली वालचंद नगर, आणि दुसरं बनलं 1908 साली जमशेदपूर. त्या ठिकाणी त्या गावात वेगवेगळ्या प्रकारचे उद्योग स्थापन केले. हे पहिलं औद्योगिक नगर बनवलं शेठ वालचंद हिराचंद यांनी 1907 साली. दुसरं बनवलं GR Jamshedji Tata यांनी झारखंडमध्ये, म्हणजे बिहारमध्ये, आत्ता तर ते झारखंड आहे. तर त्या अशा शेठ वालचंद हिराचंद यांनी अनेक प्रकारचे उद्योग केले. मग त्यामध्ये फाउंड्री होती, ऑइल मिल होती, टेक्स्टाईलचा त्यांचा तर मूळ बिझनेस होता. या मुंबईकरांच्या माहितीसाठी पुणे मुंबईचा आपला जो रेल्वे येताना तो जो टनेल आहे, या देशातल्या टनेल या संकल्पनेचे जनक हे शेठ वालचंद हिराचंद आहेत. भोर घाटातला जो पहिला बोगदा शेठ वालचंद हिराचंद यांनी खणला. आणि मुंबईकर तुम्ही जे पाणी पिता ते कुठून येतं पाणी? हा, तानसा धरणातून येतं. नशीब ते तरी माहिती आहे. तर तानसा धरणातनं जे मुंबईत पाणी येतं ती पाईपलाईन शेठ वालचंद हिराचंद यांनी उभी केली होती. म्हणजे कुठलंही क्षेत्र असं नाही की त्या क्षेत्रात त्यांनी काम केलं नाही. आणि असं वेगवेगळ्या क्षेत्रात काम करत असताना त्यांच्या डोक्यात असे अनेक वेगवेगळे उद्योग उभारले आणि हे उभारत असताना देशातलं विमान बनवण्याचा कारखाना आपण काढावा अशी संकल्पना त्याच्या मनात आली. त्याला झपाटल्यासारखं त्याच्यावर काम करायला सुरू केलं आणि जगातले दोनच तंत्रज्ञ असे होते ज्यांच्याकडे विमान बनवण्याचं तंत्रज्ञान उपलब्ध होतं आणि दुर्दैवानं ते दोघेही ब्रिटिश होते आणि ब्रिटिश सरकारच्या परवानगीशिवाय ते कोणाला तंत्रज्ञान देत नसत.
त्यातले एक तंत्रज्ञ भारतात आले होते. मग शेठ वालचंद हिराचंदना कळालं की हे भारतात आलेले आहेत. त्यांनी त्यांच्याकडे भेटीची वेळ मागितली. त्यांनी इथल्या व्हॉइसरॉयला विचारलं की हे भारतातले हे उद्योजक मला भेटायला येणार आहेत. तर त्यांना वालचंद हिराचंदचं उचापती माहीत होत्या की हा कर्तृत्ववान उद्योजक आहे, ह्याच्या डोक्यात काहीतरी असेल आणि हा काहीतरी नवीन उभा करेल, त्याला भेटूच द्यायचं नाही. तर त्यापूर्वीचे सगळे अनुभव ब्रिटिशांना तसे आलेले होते. मी थोडं पुढचं आधी सांगतोय, मागचं कदाचित नंतर सांगेन. मग त्यांना दिली भेट मिळू दिली नाही. तर या बहादरानं काय केलं, ते ज्या विमानातनं मुंबईहून लंडनला परत जाणार होते त्यांच्या सीटच्या शेजारची सीट त्यांनी बुक केली आणि 16 तासाच्या प्रवासामध्ये त्यांनी त्याला उतरेपर्यंत बाटलीत घातला आणि तो ज्यावेळी विमानातनं उतरला त्यांनी करारावर सह्या केल्या की मी हे तंत्रज्ञान तुम्हाला उपलब्ध करून देणार आहे. आणि मग त्यावेळी प्रश्न आला, ही जागा कुठे उभारायची? तर म्हैसूरच्या राजाने त्यावेळी ती जागा देऊ केली बेंगलोरमधली. आज ज्या ठिकाणी हिंदुस्थान एरोनॉटिक्स लिमिटेड उभारली आहे ती कंपनी शेठ वालचंद हिराचंद यांनी स्थापन केली. जगाला फायटर फ्लाईट बनवून देणारी ही कंपनी शेठ वालचंद हिराचंद यांनी बांधली, उभा करली आणि त्यातून त्यांच्या हयातीत विमान बाहेर पाडलं. आणि ते विमान नुसतं त्यांनी बनवलं नाही, त्याबरोबरीनं त्याने विमान सेवा देणारी कंपनी सुद्धा सुरू केली, इंडिया एअर या नावाने. आणि मला त्यांच्याबद्दल जास्त अटॅचमेंट येण्याचं कारण मी कोल्हापूरचा आहे आणि कोल्हापूरमध्ये छत्रपती राजाराम महाराजांनी 1939 साली विमानतळ बांधलं होतं. पुन्हा ते ज्या काळात सायकल नव्हते त्या काळात विमानतळ बांधलं. तर विमानतळ बांधलं त्या ठिकाणाहून विमानसेवा सुरू करणारी कंपनी होती शेठ वालचंद हिराचंद यांची. आता भारत सरकारनं 10 वर्षापूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी उडान नावाची योजना सुरू केली की सामान्य माणसाला विमान प्रवास करता आला पाहिजे, त्यासाठी सरकार विमान कंपनीला काही अनुदान देतं. ती योजना राजाराम महाराजांनी 1941 साली अंमलात आणली होती की विमान कंपन्यांनी विमानसेवा कमी किमतीत द्यावी लोकांना, म्हणून ते पर पॅसेंजर अनुदान द्यायचे. म्हणजे ही थीम ही राजाराम महाराजांच्या काळातली आहे. अशा या वालचंद हिराचंद यांनी विमान बनवण्याचा कारखाना काढून जगाला आश्चर्यचकित करून दिले की भारतातला एक माणूस विमान बनवण्याचा कारखाना उभी करतो. त्यापूर्वी 5 एप्रिल 1919 साली त्यांनी या देशातून ब्रिटिशांनी मोडीत काढलेली जहाज वाहतूक व्यवस्था पुन्हा सुरू केली. सिंधियांच्याकडे असलेलं स्टीमर त्यांनी खरेदी केलं आणि मुंबई ते लंडन हा जहाज प्रवास त्यांनी पहिला सुरू केला 5 एप्रिल 1919 साली. त्यावेळेचे सुप्रीम कोर्टाचे भारतातले सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश, काश्मीरचे राजे हरिसिंग आणि असे सगळे देशातले प्रमुख लोक त्या पहिल्या बोटीच्या प्रवासामध्ये सहभागी झाले होते. आणि तो दिवस आजही भारत सरकार नॅशनल मेरीटाईम डे म्हणून साजरा करतो, 5 एप्रिल हा दिवस. हे करत असताना सर्वच क्षेत्रामध्ये भारत परिपूर्ण असला पाहिजे म्हणून जहाज बनवण्याचा कारखाना त्यांनी सुरू केला.
तर जहाज बनवताना सगळ्यात डीप पोर्ट लागतं, तर भारतातलं सगळ्यात डीप पोर्ट हे विशाखापट्टणम येथे आहे, म्हणून त्यांनी विशाखापट्टणममध्ये कंपनी सुरू केली, हिंदुस्थान शिपयार्ड लिमिटेड. ती कंपनी नंतर सरकारनं खरेदी केली. तसं हिंदुस्थान एरोनॉटिक्स सरकारनं घेतलं, तसं हिंदुस्थान शिपयार्ड सुद्धा सरकारनं घेतलं. हे सी लिंक जी बनवलेली कंपनी आहे हिंदुस्थान कन्स्ट्रक्शन, ही सुद्धा त्यांचीच कंपनी. ही कंपनी टाटांच्या आणि त्यांच्या भागीदारीमध्ये होती, पण त्यांचं कर्तृत्व बघून टाटांनी त्यांचे सर्व हिस्सा वालचंद हिराचंद यांना विनामूल्य दिला आणि ही कंपनी वालचंद हिराचंद यांना दिली एकट्याला चालवायला. अशा अनेक उद्योग त्यांनी या राज्यामध्ये, या देशामध्ये उभे केले आणि या राज्यातल्या लोकांना, विशेषतः महाराष्ट्रातल्या लोकांना व्यापार उद्योगात प्रोत्साहन देण्यासाठी 1927 साली त्यांनी महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्स या संस्थेची स्थापना केली. म्हणजे त्या काळात आजही चेंबर ऑफ कॉमर्स he global concept आहे. जगातला कुठलाही देश असेल तर त्या देशातल्या, त्या राज्यातल्या चेंबर ऑफ कॉमर्सनं दिलेले प्रस्ताव कुठलंही सरकार ऑफ अँड रिजेक्ट करू शकत नाही. त्यांना त्याच्यावर चर्चा करावी लागते किंवा एक्सप्लेनेशन द्यावं लागतं. आम्ही तुमचं प्रपोजल मंजूर करतोय किंवा नाही केलं तर का नाही करू शकत, किंवा ते मॉडिफाय करून करावं लागतं. पण चेंबर ऑफ कॉमर्सचा प्रस्ताव हा प्रत्येक देशाला, प्रत्येक सरकारला विचारात घ्यावाच लागतो. म्हणून महाराष्ट्रातल्या लोकांना व्यापार उद्योगात पुढे आणण्यासाठी त्यांनी महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सची स्थापना केली. त्यांचे त्यावेळेचे सहकारी जे नोकऱ्या करत होते, शंतनुराव किर्लोस्कर, लक्ष्मणराव किर्लोस्कर, आबासाहेब गरवारे, या सगळ्यांना नोकऱ्या सोडायला लावल्या, सगळ्यांना वेगवेगळे उद्योग करायला लावले आणि ह्या पाच बाबासाहेब डहाणूकर ह्या सर्वांनी महाराष्ट्र पिंजून काढला. म्हणजे महाराष्ट्र हे आत्ता म्हणतो आपण, त्यावेळी आपल्याला महाराष्ट्राला महाराष्ट्र हे नाव कधी मिळालं हे तर सगळ्यांनाच माहीत असेल ना? हा, कधी? 1900, त्याच्या आधी काय नाव होतं आपलं? बॉम्बे प्रेसिडेन्सी हे आपल्या राज्याचं 1960 पर्यंत नाव होतं, परंतु चेंबरचं नाव हे 1927 पासून महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्स हेच आहे. आणि या पाच जणांनी त्यांच्या बाकीच्या सहकाऱ्यांच्या बरोबर पूर्ण महाराष्ट्र पिंजून काढला आणि अनेक ग्रामीण भागात छोट्या छोट्या शहरातल्या लोकांना वेगवेगळ्या व्यापार उद्योगामध्ये आणण्यासाठी प्रोत्साहन केलं. खऱ्या अर्थानं या महाराष्ट्राच्या उद्योगीकरणाचा पाया या महाराष्ट्र चेंबरच्या माध्यमातून या सर्व प्रमुख लोकांनी घातला. आणि ज्या आपण महाराष्ट्रामधल्या अनेक औद्योगिक वसाहती MIDC या नावानं ओळखतो, ही संकल्पना 1955 साली चेंबरचे त्यावेळचे अध्यक्ष लालचंद हिराचंद यांनी राज्य सरकारला दिली की उद्योजकाने उद्योग करताना जागा घेणे, त्याच्या सगळ्या प्रोसिजर पूर्ण करणे, कन्व्हर्जन करणे, इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप करणे, यात जर 5-5 आणि 10-10 वर्षाचा वेळ जाणार असेल तर तो उद्योजक उद्योग कधी उभा करेल? तर त्याला हे इन्फ्रास्ट्रक्चर रेडी मिळालं पाहिजे. म्हणून सरकारने अशा प्रकारच्या औद्योगिक वसाहती उभाराव्यात आणि उद्योजकांना तयार इन्फ्रास्ट्रक्चर द्यावं, ही संकल्पना 1955 साली दिली प्रस्ताव करून राज्य सरकारला. आणि 5-6 वर्ष त्याच्यावर बऱ्याच बैठका झाल्या, अनेक प्रकारच्या चर्चा झाल्या आणि 1961 साली या राज्यानं महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाची स्थापना केली, ज्याची संकल्पना ही महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सने दिली होती.
अगदी ताजं उदाहरण तुम्हाला सांग, तुमच्यापैकी बरेच जण आले असतील. अटल सेतू तर सगळ्यांना माहिती आहे ना? या अटल सेतूची संकल्पना चेंबरचे 1975 साली अध्यक्ष असलेले JD बोधे, ते जागतिक दर्जाचे इंजिनियर होते, त्यांनी राज्य सरकारला दिली होती की उरण आणि हा न्हावाशेवा हा समुद्र मार्ग झाला पाहिजे. उशिरा का असेना सरकारनं तो अंमलात आणला आणि हा अटल सेतू आपण जो बघतो ती संकल्पना सुद्धा महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सनं या राज्य सरकारला दिलेली संकल्पना आहे. अशा अनेक गोष्टी या राज्याच्या इन्फ्रास्ट्रक्चरच्या डेव्हलपमेंटसाठी चेंबरच्या माध्यमातून सातत्यानं केल्या गेल्या. अशा जसं औद्योगिक वसाहतीचं आपण निर्माण केलं तशा अनेक प्रकारच्या सरकारच्या धोरणामध्ये चेंबरचा महत्त्वाचा सहभाग राहिला. आणि आपल्या सगळ्यांना आता त्यांनी शिवाजी महाराजांच्या एरामध्ये नेल्यामुळे मलाही थोडंसं इतिहास सांगायची इच्छा झाली म्हणून मी तुम्हाला हा इतिहास सांगितला. तर त्यातली एक महत्त्वाची गोष्ट नक्की मला आजच्या या निमित्तानं तुम्हाला सगळ्यांना शेअर करायची आहे. संयुक्त महाराष्ट्राचं जे संपूर्ण मुवमेंट चालली हे स्वतंत्र राज्य होण्यासाठीचं मुंबईसह ती संपूर्ण मुवमेंट ही चेंबरच्या मुख्यालयामधनं चालली. यशवंतराव चव्हाण, नानासाहेब गोरे वगैरे ती जी काही मंडळी होती त्यावेळच्या त्या मुवमेंटमधली, ते सगळं मुवमेंटचं हेडक्वार्टर हे चेंबरचं ऑफिस होतं आणि या ऑफिसमधून ही सर्व मुवमेंट चालायची. आणि या चेंबरच्या विकासामध्ये सर्वात मोठं आत्ताच्या काळातलं कॉन्ट्रीब्युशन कुणी दिलं असेल तर ते यशवंतराव चव्हाणांनी दिलं. या संस्थेवर त्यांचं प्रचंड प्रेम होतं. आणि ज्यावेळी हे दोन राज्य करायचा निर्णय झाला त्यानंतरच्या चेंबरच्या ऑफिसमध्ये झालेल्या बैठकीमध्ये ही सगळी मंडळी जमली होती आणि या राज्याला नाव काय द्यायचं ही चर्चा सुरू होती. आणि ते जिथं भारतीय बैठक होती त्यावेळी चेंबरमध्ये, त्यावेळेचे फोटोसुद्धा आहेत. तर ते भारतीय बैठकीवर बसलेले त्यांनी समोरच चेंबरचा नावाचा बोर्ड आहे, मी त्यावेळी बोर्ड होता तो नावाचा. आता राज्याचं नाव काय देतं तर यशवंतराव चव्हाणने ते वाक्य हिंदीमध्ये काय घेतलं मला माहीत नाही, ते लिहिलेलं आहे चेंबरच्या त्या बुकमध्ये, राष्ट्र में बडा महाराष्ट्र, या राज्याला महाराष्ट्र हे नाव द्यायचं. या राज्याला नाव देणारं चेंबर आहे महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्स. या देशामधली सगळी राज्याची चेंबर ही राज्याच्या नावावरून झालेली आहे. ही एकमेव चेंबर आहे ज्याने या राज्याला नाव देण्याचा अभिमान या चेंबरला गौरव मिळालेला आहे. आणि याच्यापेक्षा मोठं कॉन्ट्रीब्युशन या राज्याच्या उभारणीमध्ये काही असूच शकत नाही. ज्या राज्याचं नाव चेंबरच्या नावावरनं दिलं गेलं त्या यशवंतराव चव्हाणांनी प्रचंड काम या चेंबरच्या माध्यमातून उद्योगाच्या उभारणीसाठी मदत करण्याचं केलं. आणि 1964 साली ज्यावेळी यशवंतराव चव्हाण हे संरक्षण मंत्री म्हणून दिल्लीत गेले त्यावेळी त्यांनी एक नवीन परंपरा सुरू केली की महाराष्ट्र चेंबरचं दिल्ली संमेलन त्यांनी सुरू केलं दरवर्षी. यशवंतराव चव्हाणांनी ती सुरू केलेली परंपरा नंतरच्या काळात जेवढे केंद्रात मंत्री झाले त्या सगळ्यांनी ती परंपरा सुरू ठेवली. कोरोनाच्या आधी सुरेश प्रभूंनी दोनदा ते होस्ट केलं, आता यावेळी नितीन गडकरी होस्ट करतायत दिल्लीतलं महाराष्ट्र चेंबरचं संमेलन. तर एकूणच मला या निमित्तानं थोडासा इतिहासाला उजाळा एवढ्यासाठी दिला की या राज्याच्या व्यापार उद्योगाच्या जडणघडणीमध्ये चेंबरनं अत्यंत महत्त्वाची अशी भूमिका बजावलेली आहे आणि आत्ताही तेच काम चेंबर सातत्यानं करतं. मग छोट्यातला छोटा उद्योजक असेल किंवा मोठ्यातला मोठा उद्योजक असेल, त्याच्या व्यापार उद्योगासाठी लागणारं संपूर्ण सहकार्य, हँड होल्डिंग करण्याचं काम चेंबर करतं. मग जगातल्या अनेक देशांची तुम्हाला निर्यात करायची असेल, आयात करायची असेल किंवा देशांतर्गत व्यापार वाढायचा असेल किंवा तुम्हाला नवीन व्यापार उभा करायचा असेल, या प्रत्येक क्षेत्रात तुमच्या मदतीसाठी चेंबर सदैव तयार आहे. मग ते बँकांच्या सहकार्यापासून त्या प्रोजेक्ट रिपोर्ट करण्यापर्यंत असेल, अशा कुठल्याही कामामध्ये ज्यावेळी तुम्हाला गरज वाटेल हे चेंबर तुमच्या पाठीशी असेल अशी ग्वाही या निमित्तानं देतो. या निमित्तानं मला तुमच्या सगळ्यांशी संवाद साधण्याची संधी निलेशजी व त्यांच्या संपूर्ण टीमनं दिली, याबद्दल अभिनंदन, त्यांना धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.